चिनू, पोरगीला माझ्या हात लावायचा नाही म्हणाव.
पूजीला आठ नाही नाही पूजी माझ्या नाही
लावायचा नाही. आगाव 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 कोण करताय?
शोधत.
पप्पा.
हा.
तुला कसं ढकललं ग? असं ढकललं का? ढकललं?
कधी ढकललं? मी नाही ढकललं.
ढकललं पप्पा, तू ढकललं म्हणून मारते ती. बास बास बास. आ? मला ढकलतोय. ढकललंय तुला.
हा.
हम्म, हम्म. पण तू काय केलंस मला सांग.
आता त्याला मारला तुम्ही.
हा, मारलं म्हणून ढकललं त्यानं. मग
ते मारला तुम्ही.
पप्पाला मारतात का?
आता ते मला आता दिसतोय.
असं ढकललंय.
कसं ढकललं? इकडे दाखव. असं ढकललं.
असं ढकललं तुला.
हा, आता दिसतोय.
पण तू काहीतरी आगाव केला असशील ना?
हा.
काय केलंस?
नाटकी केली.
हे तर नाची दिली मामा.
होय, काय नाटकी केली?
हम्म. तो तो चपाती तो चपाती मारलं होतं.
चपाती मात्र करतोय.
हा.
हम्म, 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 हम्म.
त्याला मारू.
चपाती मात्र केली का त्यांना? मारायचं का मग पप्पाला? नाही मारायचं. शाना बाळ चिनू.
नाही, तो मला डॉक्टर.
नाही ढकललं ग.
अजून नाही दिसलं.
तांब्या दे म्हणून मम्मी जरा.
मग तांदूळ देतात.
हा, तू दे, थांब. तू केस कशी केले तीस? चंब होतं ते काढलंस ना? हा, काढलंस ना?
हा, दे दे.
देते.
आता द्यायची.
अगं देते की.
दे.
प्लेट दे जा पप्पाला.
जरा.
जरा.
Thank you.
Welcome म्हणा.
जरा.
प्लेट द्या इकडं माझ्याकडं.
असू दे, सोडा तुम्ही जावा.
उठा तुम्ही, बास करा. अयो, काय खाल्लं तू? कांदा असं खातात काय कच्चा? बापरे.
रसा दे ना.
तू जेवलीस का?
जुडी.
पप्पा बरोबर भात खा की.